ग्रामपंचायत करणार.
नाही, आता हे जे सगळ्या गोष्टी
आणि मग हे चुकीचं होत असेल तर तुम्ही कारवाई केली पाहिजे ना, ग्रामसेवक असेल, सरपंच असेल.
जे काही असेल ते
हे नुसतं काढणं म्हणजे हे झालं नाही. मग हे केलं, चूक केली, ह्याच्यावर तुम्ही कारवाई करणार का?
येस, जसा अहवाल जसा अहवाल येईल त्या अहवालानंतर आपण सगळ्या
आता परवा तुमचे बांधकाम अधिकारी आले होते, गीते साहेब आणि नलवडे साहेब, त्यांनी स्पष्ट सांगितलं, ज्यावेळेस टेंडर बघितलं, सगळं वर्क ऑर्डर बघितलं, त्यामध्ये कुठलेही पेपरमध्ये अपुरे आहे.
टेंडर दाखव.
मग तुम्ही पीडब्ल्यू ला परवानगीला आम्ही अर्ज केलाय, अजून परवानगी नाही, पण काम तर तुमचं पूर्ण झालंय ना. तुम्ही तीस तारखेपर्यंत त्यांची कामाची मुदत होती म्हणून काम शेवटपर्यंत तुम्ही परवा पालखी तळावरती आला, तुम्ही तोंडी त्यांना सांगितलं ग्रामसेवकांना की काम बंद करा. तुम्ही सांगितल्यानंतर उलट स्पीडने रात्रंदिवस ते काम केलं.
आता आपण ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत तुम्ही जे सांगताय ते आपण जे कागदोपत्री पुरावे आहेत त्या अनुषंगाने गीते साहेबांचं तुम्ही आता म्हटला, गीते साहेब पण त्या समितीवरती आहेत, पवार साहेब आहेत, निनाद साहेब आहेत, हे सगळे जण चौकशी करतील, सखोल चौकशी करतील. त्या अनुषंगाने जो काही अहवाल येईल त्या अहवालानंतर आपण पुढची करूया.
नाही, आता एक उदाहरण देतो मॅडम.
माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांशी पण ह्या संदर्भातल्या त्यांच्या पण सूचना आहे, आपण चौकशी समिती नेमा आणि स्थगिती द्या.
जर त्या चौकामध्ये त्या चौकामध्ये दगडाचे हे केलेलं आहे डिझाईन पिंड, जर त्याला कोण धडकलं तोपर्यंत तुमचं चौकशी अहवाल आला आणि एखादा काय दगावला तर ह्याला जबाबदार कोण?
त्याला जबाबदार कोण? मॅडम, त्या ठिकाणी आतापर्यंत सिंगल पोल होता, त्या ठिकाणी चार ते पाच वेळा त्या ठिकाणी ऍक्सिडेंट झालेला आहे त्या पोलचा.
चार वेळा
दुसरी गोष्ट, या ठिकाणी सोमेश्वर कारखाना आहे, सोमेश्वर कारखान्याचे ट्रॅक्टरचे दळणवळणाचे साधन जुबलेंट कंपनी आहे, जुबलेंट कंपनीचे टँकर असतात, मोठे मोठे हेवी टँकर असतात आणि नगर सातारा हा रस्ता पूर्ण रहदारीचा आहे आणि जास्त हेवीचे वाहनं त्या रस्त्याने जातात. त्या ठिकाणी सर्कल पण होऊ शकत नाहीये, त्या दृष्टिकोनातून ते पण झाले.
आणि सार्वजनिक
आणि सार्वजनिक गोष्टी ठिकाणी तुम्ही मा-, मान्यता देता. ही पीडब्ल्यू भाऊसाहेबांनी सांगितले की माझ्या अखत्यारीत येत नाही, तरी पण ते काम चालू आहे. ते तुमच्या नावावर टेपून मोकळे झालेत का? हा का समोर भाऊसाहेबांना विचारा.
हे भाऊसाहेब मागच आहे.
ते म्हणले माझ्या अखत्यारीत ते काम येऊ शकत नाही, ते माझा विषय नाही त्या कामासंदर्भात.
ते त्यांचं पण सगळ्या म्हणणं, सगळ्या गोष्टी सगळं घेऊयात ना. सगळ्या गोष्टींची चौकशी होईल म्हणजे सगळ्याच गोष्टींची चौकशी, त्यांचं काय काम येतंय, त्यांचं काय काम येतंय.
आणि शासकीय कामावर, शासकीय जागेवर बेकायदेशीर काम करणं हे कोण परवानगी देतं?
आहे का? ना नागरी सुविधातून केलेलं काम आहे आणि त्याचा अधिकार ग्रामसेवकांना आहे. मग ग्रामसेवकांनी त्या पद्धतीने तो दाखवायचा, सोपा विषय, अवघड काय?
आपण सगळं लेखी जे डॉक्युमेंट त्या सगळ्या गोष्टी आपल्याला डिटेल डिटेल आपण सविस्तर चौकशीचे आदेश मी देते. तुम्ही आता उपोषण सोडा, आपण सविस्तर चौकशी घेऊयात. अहवाल काय येतोय ते बघूया.
मॅडम, तुम्हाला ऐका ना, लेखी तोंडी स्वरूपात तुम्हाला तीन दिवसापूर्वी जबाबदार व्यक्तीने तुम्हाला सांगितलं होतं, तरी पण जास्त स्पीडने काम केलं, या पुढे का होऊ शकतो?
काम झालंय पूर्ण आता ते. त्याला काय
चार लाखाचं बिलासाठी ठेवले ना.
काम पूर्ण झालंय, पण त्याने बिल कुठलं केलंय का?
बिल अदा करणं म्हणजे काय
बघा मॅडम, मॅडम त्यामध्ये काही ॲडव्हान्स पेमेंट सुद्धा केलेलं आहे, तुम्ही केलेला आहे आमच्या मते, मी सदस्य आहे.
बिल अदा एकही रुपया आमच्या नाही. बरं, चौकशी करू.
हा, चौकशी करा ॲडव्हान्स पेमेंट.
तुम्ही जे म्हणताय ना, मला मला चौकशी करू दे ना, मुद्दे समोर आले पाहिजे सगळ्या गोष्टींचे, आल्यानंतर आपण प्रोसिजर करूया.
हा, आणि सगळे टेंडर हे करताना मॅनेज करून आता स्थळ पाहणी अहवाल, सरपंचाचा दाखला, ऐका ना, प्रत्येक टेंडर करताना स्थळ पाहणी अहवाल, सरपंचाचा दाखला आवश्यक आहे का देणं, जागा स्थळ पाहणी.
तुमच्या ज्या काही तक्रारी, जे काही तुमच्या तक्रारी
पण हे हे ठराविक लोकांना
पंधरा दिवसाच्या आत चौकशी समितीने आपल्याकडे अहवाल सादर केला पाहिजे आणि स्वयं स्पष्ट आणि स्वतःच्या अभिप्रायासह तो केला पाहिजे.
मला बोलायचं.
एवढ्या छोट्या कामाला पंधरा दिवस लागतात.
एकाने बोला, एकाने बोला, एकाने बोला, एकाने बोला.
एक एक जणांनी बोला, एक एक.
दोन मिनिटं थांबा जरा. मला बोलू द्या जरा मुद्द्यावर.
बोला, तुम्ही बोला पाटील.
एक मुद्दे डायव्हर्ट करू नका. जे काम परमिशननी झालं नाही त्या कामाला परमिशन तुम्ही का मागता हे जे आम्हाला उत्तर द्या पहिले, एवढंच, बाकी आमचं काहीच म्हणणं नाही.
सगळ्यात पहिली आणि
हे बरोबर आहे का सगळ्यांचं म्हणणं? ह्याच्यावर ठाम राहा तुम्ही, त्याच्यावर ऍक्शन घ्या. आता जे काम परमिशन झालेलं नाही, बिना परमिशन काम झालेलं आहे, त्याला परमिशन कसली मागता तुम्ही आम्हाला काम पाडायची?
सगळ्यात नाही काम पाड
नाही तर आम्हाला सांगा की तुम्ही काढा, आम्ही अख्खी ग्राम जाऊन कुदळ फावडे घेऊन पाडतो.
नाही, आता आता पहिला आणि महत्वाचा
मग ह्या ह्या गुन्हा आमच्या होईल का दाखल, एवढं सांगा आता. काय यात बसतंय का हे? साहेब बरोबर आहे का चुकीचं आहे?
मी बोलू का? मी बोलू का?
ऐका,
नाही, तुम्हाला अजून काही बोलायचं असेल तर
हा, मग तुम्ही शेवट बोला, आमच्या भावना ऐकून घ्या.
आमचं एवढंच म्हणणं आहे, चौकशी अहवाल हा कालावधी पंधरा दिवसाचा म्हणतो. त्यानंतर
चौकशी आवाज नका बोलू, तर तुम्ही दादा
थांबा, तुम्ही तुमचं म्हणणं आहे की पंधरा दिवसाच्या कालावधीत आम्ही चौकशी अहवाल लावू, वास्तव्य तुमच्या पुढे आणून देऊ, परंतु त्या त्याच्या अगोदर जर एखाद्या दुर्घटना घडली तर ह्याची जबाबदारी कोण घेणार?
तुम्ही घेणार.
तुम्ही घ्यायला तयार आहात तर आम्हाला मान्य आहे.
पीडब्ल्यूडी मॅडम, पीडब्ल्यूडी कुठली परमिशन पंचायती घेतलेली नाही.
हा, नाही नाही, परवा एक गाडी धडकलेली.
पीडब्ल्यूडीची काल बोललो आम्ही, तर ते म्हटले आमच्याकडे ही परमिशन आलेच नाही.
हा,
पीडब्ल्यूडी पीडब्ल्यूडी ला पण आम्ही पत्रव्यवहार केलाय, काल फोन झाले.
आणि ग्रामसेवक पुढे तुम्ही घेतली का परमिशन ते सांगा.
ठाम ह्याच्यावर ठाम राहता, बाकीचे विषय घेऊ नका. जे काम परमिशन झालं नाही त्या कामाला परमिशन पाडायची कसली पाहिजे ह्याचं उत्तर घ्या.
पाडायचं पाडायची परमिशन असा विषय नाही म्हणत मी. मी काय म्हणते,
नाही ना, चौकशी कसली जे कामाला परमिशनच नाही, अतिक्रमण आहे ते.
ऐका की ताई, ग्रामसेवक ग्रामसेवक तुम्ही पुढे या जरा दोन मिनिटं.
तुम्ही ताईला ती येणार नाही, ताई तुम्ही जरा बाजूला.
पुढे या प्लीज प्लीज. ऐका, आपल्याला ते नियमात आहे का?
ते नियमित आहे का? हे त्यांनीच केलेलं काम आहे.
थांबा थांबा, ह्यांच्या ह्यांच्या अधिकारात येत आहे का?
त्यांचं सगळ्यात महत्वाची गोष्ट ऐका ना, त्यांच्याविषयीच त्यांनी जे कामं केलेली आहेत त्यांच्या सह्या आहेत त्या कामाच्या ह्याच्यावरती.
मग काढा ना काम ते.
तर आपण त्यांच्या विरुद्धच आपण त्यांना आता विचारायचं कारण म्हणजे काय आहे की सगळ्यात महत्वाचं आपण चौकशी समिती नेमतोय ना, होऊ देत ना सगळ्या डिटेलमध्ये. बांधकाम विभागातली लोक आहेत, पंचायत विभागातली लोक आहेत, ते सगळे बघतील ना की त्यांनी केलेलं चुकीचं आहे का बरोबर आहे.
मॅडम, चुकीची कामं होत असतील तर त्याला कुठेतरी पाहिजे ना, अधिकारी जबाबदार पाहिजे ना.
तुम्ही जे अहो,
अधिकारी काम चुकीची करत असतील साहेब, अधिकारी चुकीची
ऐका ना, सगळ्या गोष्टी जर अशा मला लगेच करता आल्या असत्या तर हा वेगळा विषय आहे. मला बघितल्या पाहिजे. आता जे चुकीचं आहे म्हणताय ते उद्या पण मला ह्या सगळ्या ज्या गोष्टी प्रोसेसनुसार झाल्या असत्या तर आता त्या चुकीच्या नव्हत्या. मग आता आपण जी पुढची गोष्ट करतोय ती जर प्रोसेसनुसार नाही केली तर ती पण चुकीची आहे.
बरं ऐका ना, आता मॅडम जर म्हणतायत ना पंधरा दिवसाची समिती, पंधरा दिवसाची मुदत, तर मग मॅडम आम्ही पंधरा दिवस उपोषण थांब थांब थांबवणार नाही.
चुका का? मी का चुका करणार?
तुमची चौकशी येईपर्यंत आम्ही उपोषणाला बसणार, त्याच्यावर आम्ही थांबणार. तुम्ही जर मुदत घेत असाल तर आम्ही थांबणार नाही. हा बस, आम्ही थांबणार आहे पंधरा दिवस. आज एक बसलाय ना, उद्या हजार लोक येतील.
माझ्याकडून आणि प्रशासनाकडून तुम्हाला ही विनंती असेल की चौकशी समिती नेमते. ठीक आहे, तुम्ही म्हणताय पंधरा दिवस, मी दहा दिवसाची मुदत देते.
आता ऐका, तुम्ही वरिष्ठ अधिकारी आहे, इथं आला, काहीतरी घेऊन तरी आला असता की बाबा तुमची मिटिंग झाली असेल की बाबा अहो कागद शासनाचा काहीतरी कागद बाबा त्याच्यामध्ये बाबा बाबा त्यात मेन्शन करून बाबा अशा पद्धतीने असं तोंडी उत्तर देऊन काय करणार?
कामासाठी आवश्यक असलेली जागा ही ग्रामपंचायतची मालकीची असलेला पुरावा सात बारा किंवा आठ दाखवा ग्रामसेवक आम्हाला कुठे दाखवा त्या जागेचा. संपला विषय आमचा, इथे उठतो.
आपण
ताई तुमची- ग्रामसेवक तुम्ही दाखवा. ताई तुम्ही थांबा, दाखवा हे- हा कॉज दाखवा मला कुठे. आणा की, आणा समोर जाहीर करा.
ह्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या गोष्टी लेखी त्यांच्याकडनं घेऊयात ना. त्यांनी कामाला वर्क ऑर्डर देताना त्यांनी पण सही केलेली आहे.
पण एवढ्या दिवस काय केलं?
वर्क ऑर्डर देण्याचे अधिकार पंचायत
करा. गट विकास अधिकारी पण इथे, दप्तर पण इथे, आता चौकशी करा. काय असेल तो निर्णय दुसऱ्या दिवशी घ्या, काय अडचण नाही.
आम्ही दोन दिवस थांबतो.
मॅडम, हो मॅडम, मॅडम ऐका ना, हो मॅडम,
मी काय म्हणतो, ऐका ना. ऐका ना.
तुम्ही किती दिवस घ्या मॅडम, आम्ही तुमची चौकशी येईपर्यंत आम्ही आमच्या आंदोलनावर
खालवत जाते. दुसरी गोष्ट सांगायचं, साहेब हे समोर डॉक्टरांना बोलून घ्या, त्याची प्रकृती खालवत जाते. दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे जे काम बेकायदेशीर आहे त्याला कसली चौकशी लावणार ते सांगा ना आम्हाला महत्वाचं.
मॅडमला ऐका, ऐका, मॅडमला कोणती गोष्ट काढण्यासाठी आता त्यांनी इलिगल केलं असेल तर ती इलिगल आहे, पण मॅडमला ती इलिगल ठरवावं लागेल. जर आपण अति घाई केली तर ते परत मॅडमचे आता इलिगल ठरवून ते काढलं तर कधी काही
दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं होतं मॅडम.
दिसतंय ना.
मी काय
दहा दहा दिवस कशासाठी मला सांगा तुम्ही दोन दिवसात
बरं, ऐका,
दोन दिवस, दोन दिवस.
मॅडम मॅडम म्हणलं दहा दिवसात आपण संपू. दहा दिवसानंतर तुम्हाला मार्ग मोकळा आहे. दहाव्या दिवशी निकाल येईल, दहाव्या दिवशी सगळं पाडलं जाईल. इलिगल असेल तर.
अधिकाऱ्यांनी तर पाहिलंय, सर्वे केलाय, तो तुम्हाला आणखीन काय पाहिजे?
पुढे तुम्हाला कायदेशीर कारवाई करा, काम चुकीचं जाईल ना.
बघा ना तुम्ही दोन दिवसात बघा ना.
बरखास्त करा.
हा?
ग्रामपंचायतच बरखास्त करा.
मॅडम, तीन दिवस झाले, चार दिवस.
हे सगळं एक रस्ता नाही नीट. आमच्या वाडीला दोन वर्ष झालं रस्ता रस्ता नाही नीट. हे काय सांगते का बेकायदेशीर कामं कशासाठी करतात?
रात्री उपसरपंचांनी
तुमच्या अधिकार असले, तुम्हाला अधिकार असले तर तुम्ही ग्रामपंचायत बरखास्त करा.
मला ग्रामपंचायत बरखास्त करण्याचे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मला कुठल्याही पद्धतीचा तसा अधिकार नाही आहे. अहवाल येऊ द्या, अहवालानंतर त्या गोष्टी
अहवाल आजच्या आज करा ना.
अहवाल गेलाय.
अहवाल आजच्या आज
तुम्ही काय मग कशाला आला, मला हेच काय कळालं. आम्हाला बघायला आलाय का काय कळालं?
बोलवून घ्या.
हो.
त्यांनी रात्री
सरपंच, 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 सरपंच खाली.